नमस्कार, Cook with T D एसमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की कोल्हापूर पद्धतीची झणझणीत अशी पावभाजी कशा प्रकारे केली जाते, एकदम साध्या व सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे फुलगोबी, गाजर, हिरवे वाटाणे, एक कांदा घेतलेला आहे, दोन टोमॅटो, बटाटे आणि सिमला मिरची. हे सगळं आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये घालू आणि तीन शिट्ट्या काढून शिजवून घेऊ. मी सिमला मिरची याच्यामध्ये घालत नाही आहे, मी नंतर घालते ती फोडणीला. याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, थोडीशी हळद घालते आणि थोडंसं मीठ घालते, त्यामुळे भाज्यांच्यामध्ये मीठ थोडं अर्क उतरेल मिठाचा. हे बघा, मी शिजवून घेतलेलं आहे कुकरला. मी स्मॅशरचा वापर करत नाही आहे, पळीने अगदी सहजपणे ते स्मॅश होत आहे. हे बघा, पूर्णपणे झालेलं आहे स्मॅश. आता मी कढईमध्ये तूप घातलेलं आहे, तुम्ही बटर घाला, कारण की बटरच वापरता त्याच्यामध्ये, पण तूप वापरलेलं आहे मी. मी जिऱ्या मोहऱ्याची फोडणी दिलेली आहे. आता जिरे तडतडले की आपण याच्यामध्ये सिमला मिरची घालू. कांदा पहिल्यांदा टाकते मी. कांदा ब्राऊन झाल्यानंतर मग आपण सिमला मिरची याच्यामध्ये भाजू. तेलामध्ये सिमला मिरची भाजल्यामुळे त्याचा एक स्वाद वेगळा येतो. याला आपण चांगलं हलवून घेऊ. एक दोन मिनटं तेलामध्ये याला परतून घेऊ, त्यामुळे भा सिमला मिरची पण थोडी भाजली जाते. मी भाजलेली आहे ही बघा. आता याच्यामध्ये थोडासा टोमॅटो घालू. मी मगाशी कुकरच्या याच्यामध्ये टोमॅटो घालून शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये फोडणीमध्ये थोडाच घातलेला आहे. याला चांगलं परतून घेऊ. याच्यामध्ये थोडीशी हळद घालते, त्यानंतर लाल तिखट पावडर थोडी घालते. तुम्हाला जसं तिखट हवं तसं त्यानुसार तुम्ही घालू शकता. आणि आल्या लसणीची पेस्ट घातलेली आहे मी ती. याला चांगलं हलवून घेऊ. आणि जे भाज्या ज्या आपण स्मॅश करून ठेवल्या होत्या त्या मी आता घालते याच्यामध्ये. याला हलवून घेऊ थोडं.
मी थोडा दोन चमचे गरम मसाला पावडर घातलेली आणि न त्यानंतर pavbhaji masala घातलेला आहे. थोडंसं मीठ घालूया, कारण की मगाशी आपण वापरलं होतं भाज्यांच्यामध्ये, त्यामुळे आता चवीनुसार मीठ घालू. त्याला चांगलं परतून घेऊ आणि पाच मिनटासाठी फक्त शिजवून ठेवू. हे बघा, आपली पाच मिनटं झालेली आहेत. त्याला चांगलं म्हणजे उकाळी आलेली आहे. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. आता वरून आपण कोथिंबीर टाकू. आता आपण ब्रेड भाजून घेऊ. मी तव्याला ते तूप लावलेलं आहे, त्याच्यात थोडंसं मी मीठ पसरते, लाल तिखट पावडर थोडी पसरते, जेणेकरून त्या पावाला लागेल सगळीकडे. थोडीशी कोथिंबीर घातलेली. हे आता पाव आपण दोन्हीमधून कट करून मी याला भाजत आहे. हे बघा, दोन्ही मी भाजून घेतले. आता आता आपण प्लेटमध्ये टाकू. आपली पावभाजी घरच्या घरी तयार झालेली आहे, तुम्ही पण करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.